अनुभव आहे. कसं वाटतंय? मस्त. आणि नित्या आमची पुढे बसली आहे. जरा बोटीत आमचं वजन जास्त झालंय, पण 300 किलो बोट <laughs> 300 किलो वजन पेलू शकते.
काय खवणेमध्ये कायाकिंग व्यवसाय सध्या जोरात चालू आहे आणि आमच्याकडे आजपर्यंत फक्त इथं काय आलं जरा प्रॉब्लेम आहे ते म्हणजे टॉयलेटचे. आम्हाला शासनाकडून ती विनंती करतो वारंवार.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर सध्या आपली कोकण सिरीज सुरू आहे आणि त्याच्यामध्ये या भागामध्ये आपण खवणे बीच पाहणार आहोत. तर माहेरपणाचा माझा छान अनुभव घेतल्यानंतर मी खवणे बीचला गेले आणि खवणे बीच म्हणजे एक निसर्गरम्य असं ठिकाण. कोकणातले समुद्रकिनारे खरंच खूप सुंदर असतात, त्याबद्दल काही वादच नाही. स्वच्छ निवांत असे हे समुद्रकिनारे आणि जितकं फिरू तितकं कमीच वाटतं. खवणे बीचबद्दल मी ऐकलं होतं की इथे कायकिंग होतं. कायकिंग मी कधीच केलं नव्हतं आजपर्यंत, म्हणूनच माझ्या मुलांना हे दाखवण्यासाठी आणि स्वतः अनुभव घेण्यासाठी मी इथे पोचले. तर नक्कीच कायाकिंग करायचा माझा अनुभव कसा होता हे तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेच. शिवाय कोणत्या गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ज्याला पोहता येत नाही अशा व्यक्तीला कायाकिंग करायला थोडीफार भीती वाटते, त्याप्रमाणे मलासुद्धा ही भीती वाटत होती. स्पेशली जेव्हा माझ्याबरोबर माझी मुलं आहेत तेव्हा आई म्हणून मला जास्तच भीती वाटत होती, पण हा अनुभव घ्यावा असं मनापासून मी ठरवलं आणि आम्ही सुरुवात केली. खरं इथे बरंच कॉम्पिटिशन आहे, बरेच जणं कायाकिंगचा व्यवसाय करतात, त्यामुळे इथे थोडेसे रेट मागे पुढे आहेत, पण पर सीट 200 किंवा 250 असं आहे आणि तुम्ही बार्गेनिंग करू शकता. आम्ही बार्गेनिंग केली नव्हती कारण आमच्या मुलांना त्यांनी फ्रीमध्ये दिलं होतं, मुलांचे कोणतेही पैसे त्यांनी घेतले नव्हते. पर सीट 200 रुपयेप्रमाणे आम्ही ही बोट घेतली होती. तर खवणे बीच हे वेंगुर्ल्यापासून खरं तर जवळ आहे. आम्ही कुडाळवरून गेलो होतो, 23 किलोमीटर अंतर आहे कुडाळवरून आणि थोडं लवकर गेलो होतो कारण त्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गेलेलो त्यामुळे गर्दी होती. तर दुपारी 3:30च्या दरम्यान. पण खरं खवणे बीचला तुम्हाला यायचं असेल कायकिंग करायला स्पेशली तर तुम्ही अर्ली मॉर्निंगसुद्धा येऊ शकतात. सकाळी 6 वाजल्यापासून हे ते सगळं स्टार्ट होतं आणि ऊन कोवळं असतं तेव्हा कायकिंग करण्यात खरी मज्जा आहे, नाहीतर थोडा उन्हाचा सामना आपल्याला करावा लागतो. संध्याकाळी अगदी 5 वाजल्यापासून सूर्य मावळेपर्यंतसुद्धा तुम्ही इथे कायकिंग करू शकता. या कांदळवनामध्ये ना स्वतः बोट वलवणं हा खूप ग्रेट एक्सपिरियन्स मी घेतला.
आणि माहीत नाही, फार एन्जॉय केला. घाबरत घाबरत होती सुरुवातीला, पण नंतर काहीसं जमलं. बरं, ही बोट कशी चालवायची ना हे सगळं गाईड ते करतात आणि आपल्याकडे लाईफ जॅकेट असतं, त्यामुळे तेवढं टेन्शन नसतं आणि खूप छान सांभाळून घेतात ही सगळी माणसं, त्यामुळे तशी भीती वाटत नाही. बऱ्यापैकी बोट आजूबाजूला असतात, त्यामुळे छान वाटतं. बरेच वेळा एकमेकांशी टक्करसुद्धा होते हे करत असताना, पण एकंदरीतच खूप मजा येते. जर तुम्ही इथे जाणार असाल ना तर तुमचा एखादा छानसा ग्रुप असेल तर तुम्ही ते जास्त एन्जॉय करू शकता. बरं, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळजी घेण्याची गरज म्हणजे इथे बऱ्याच जणांचे मोबाईल पाण्यामध्ये पडतात. खाऱ्या पाण्यामध्ये जर मोबाईल पडला तर त्याचा फारसा उपयोग नंतर होत नाही, त्यामुळे मोबाईलची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे जर तुम्ही ते कायकिंग करत असाल तर मोबाईल शक्यतो तुमच्या बॅगमध्ये ठेवा. आणि जर तरीसुद्धा तुमची इच्छा आहे की येस मला काही फोटोज आणि व्हिडिओ काढायचे असतील तर माझ्यासारख्या सेल्फी स्टिकचा वापर करा. पण ते पण मी तेवढंच सांगेन की ते फार लक्षपूर्वक करणं गरजेचं आहे, कारण एकदा हातातून गेलं की पाण्यातच जातं. शिवाय कायकिंग पहिल्यांदा जर करत असाल तर ते बोटीकडे लक्ष ठेवणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे ते बोट आपली डोलायमान होत असते आणि तिथे लक्ष देणं आणि व्हिडिओ शूट करणं हे थोडं डिफिकल्ट होतं, त्यामुळे याची काळजी घ्या.
नमस्कार, मी योगेश परब आणि या ठिकाणी आमचं दुर्वा कायाकिंग म्हणून या ठिकाणी कायाकिंग आहे आणि या ठिकाणी आम्ही जवळजवळ 25-30 लोक या ठिकाणी व्यवसाय करतो आणि व्यवसायाला एवढी चालना भरपूर लोक येतात या ठिकाणी, हजारोनी पर्यटक येतात आणि या ठिकाणी आपला मनसोक्त आनंद घेतात, कारण हे पर्यावरणाचं भरपूर या ठिकाणी पर्यटक येतात आणि त्याप्रमाणे आमचा जो रोजगार आहे ते 25-30 कुटुंब आज आमच्या गावातील व्यवस्थितरित्या या ठिकाणी रोजगार म्हणजे व्यवस्थित त्यांचा उदरनिर्वाह चाललेला आहे. आणि आल्यानंतर त्यांना एवढं म्हणजे ते पुन्हा फोन करून येतात आणि वारंवार इथं येऊन आपली मजा घेत असतात या याच्यामध्ये. आणि हे आम्हाला जर तुम्हाला या ठिकाणी दुर्वा कायाकिंग म्हणून आहे, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे या ठिकाणी योगेश परब म्हणून, या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही मला कॉल केला आहे, आल्यानंतर आम्ही तुमच्याला चांगल्या म्हणजे आम्ही गाईडसुद्धा देतो आमचा, आणि गाईड दिल्यानंतरसुद्धा लोकांना सर्व गोष्टी इथं समजतात कसं काय करायचं काय, त्यामुळे लोकांना खूप म्हणजे एवढं खवणेमध्ये कायाकिंग व्यवसाय सध्या जोरात चालू आहे. आणि आमच्याकडे आजपर्यंत फक्त इथं काय आलं जरा प्रॉब्लेम आहे ते म्हणजे टॉयलेटचे. आम्हाला शासनाकडून ती विनंती करतो वारंवार, आम्ही या ठिकाणी कुठचंही माध्यम आलं, यूट्यूब असो किंवा अन्य काय असो, कुठेही पत्रकार आले तरी आम्ही त्यांना वारंवार सांगत असतो की आम्हाला या ठिकाणी टॉयलेटचे, कारण पण अजूनपर्यंत कोणी त्याची दाद घेत नाहीत, कारण ते खूप लोकांची म्हणजे महिला लोकांची तर जास्त या ठिकाणी हालत होते. आमच्या घरी नेतो आम्ही त्यांना अक्षरशः, आणि आमच्याकडून आम्ही त्यांना माणुसकी दाखवू की या आमच्या बाजू तिकडे नेतो घरी, इथंच आमची बाजूला घरं आहे, पण ठीक आहे, पण आम्ही किती दिवस न्यायचं त्यांना, आमच्यावर अन्याय होतो. त्या ठिकाणी टॉयलेटची सुविधा झाली पाहिजे, या ठिकाणी चेंजिंगचे रूम झाले पाहिजे, असं पाण्याची सुविधा, अशा सर्व गोष्टी अजून व्हायच्या आहेत. पण हजारो पर्यटक येतात, आम्हाला बरं वाटतं, लांब लांब पुणा, मुंबई, गोवा या ठिकाणाहून पर्यटक येतात. प्रत्येकाचं याबद्दल जे कायाकिंगबद्दलचं मत जे आहे ते सर्वजण व्यवस्थितरित्या इथं फिरून जातात. आम्ही त्यांना मार्गदर्शन योग्य प्रकारे असं करतो या ठिकाणी.
आणि हे सेफ आहे ना?
हे सेफ आहे, म्हणजे कुठच्याही प्रकारचं हे नाही, म्हणजे आम्ही जॅकेट वगैरे देतो, म्हणजे त्यांच्या आणि जॅकेट ठेवून आतमध्ये कसं पाणी पण एवढं जास्त नाही किंवा भरती ओटीचा इथं काही विषय येत नाही, त्यामुळे लोक साहजिक जाऊन मस्तपैकी मजा घेऊन येतात या ठिकाणी.
येत नाही. आणि मध्ये मध्ये मला पोहणारे सुद्धा दिसले काही जण, ते मॅनेज करतात.
मॅनेज करतात त्या ठिकाणी काय प्रमाणे, पण आम्ही सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या माध्यमातून की आपले मोबाईल असतील, गाडीच्या चाव्या असतील किंवा आपल्या वस्तू त्या जरा त्यांनी सांभाळायचं, म्हणजे जास्त करून मोबाईल, कारण मोबाईलमध्ये शूटिंग करते, आपल्या हातामध्ये मोबाईल पडला तर तो आपलं नुकसान होऊ शकतं. हे वारंवार आल्यानंतर आम्ही पर्यटकांना या ठिकाणी सांगतो.
नाही, खूप ग्रेट एक्सपिरियन्स होता.
हां, thank you.
Thank you so much.
बरं, अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याबरोबर एखादी वृद्ध व्यक्ती असेल किंवा ज्यांना कायकिंग करायची इच्छा नाही आहे, ते जमत नाही आहे, अशा व्यक्तींसाठी इथे वेगळी बोट असते आणि एक छानपैकी फेरी खवणे बीचला ते मारून देतात. ती वेगळी बोट असते आणि कायकिंग हे वेगळं आहे. तिथे दोघंच माणसं बसतात, मुलं असतील तर ते मध्ये बसवतात. समजा तुमची अजून मुलं आहेत आणि त्यांच्याबरोबर कोण नसेल तर ते स्वतः छान बोट बल्लवून ते मॅनेज करून देतात तुम्हाला. एकंदरीत इकडचा अनुभव माझा खूप छान होता. इकडे जे कोणी कायकिंगचा व्यवसाय करतात ती माणसं खूप छान होती, ती पर्यटकांना खूप सांभाळून घेतात. त्यामुळे हा अनुभव इथे प्रत्येकाने घ्यावा. कोकणात जर तुम्ही आलात तर खवणे बीचला नक्की भेट द्या, एवढंच मी मनापासून सांगेन. बरं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.